खूप दिवसापासून माझी इथं येण्याची इच्छा होती, परंतु काही कारणामुळे येता आलं नाही. तर हे असं सुंदर देवस्थान, तीर्थस्थान आणि वाटेल तेवढं तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे सारोळा गहिनीनाथाचं गहिनीनाथाचं मंदिर आहे आणि इथं असं भव्य दिव्य एक संध्याकाळचा आता वेळ झाला आहे साडेपाच, थोड्याच वेळाने इथं आरती होणार आहे आणि जागृत समाधी तीर्थक्षेत्र आहे. तर त्यासाठी आपण सिल्लोड तालुक्यात जर असाल तर जवळच एक अठरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती हे सारोळा गहिनीनाथाचं मंदिर आहे. तरी आपण इथं येण्याची खूप खूप कृपा करावी आणि आत्म एक समाधान आपल्याला मिळेल आहे. सोबतच इथं अशा जागृत विभूती असल्यामुळे प्रत्येक इच्छा, आकांक्षा आणि जे काही गोष्टी आपल्या घरात मनामध्ये चालू असतील त्या पूर्ण करण्यासाठी, तसेच आपल्या घरामध्ये काही बाधा असेल किंवा कुठल्या दोष वगैरे असेल तर त्यासाठी आपण इथं सारोळ्याच्या गहिनीनाथाच्या मंदिरामध्ये समाधीमध्ये आपण येऊन प्रत्येक गुरुवारी किंवा एका गुरुवारी विशिष्ट वेळेवरती आपण येऊन इथं प्रसाद किंवा दर्शन घेतल्याने नाममात्र स्मरणाने आपण आपली पीडा हरण करू शकतात. तर हे बघू शकता आपण, हे सगळं गहिनीनाथाचं मंदिर आहे, जिथं श्री एक हजार आठ अनंत श्री विभूत विभूषित महामंडलेश्वर जे महाराज आहेत नाशिककडचे स्वामी शिवगिरी महाराज, अतिशय परमपूज्य महाराज आहेत आणि त्यांच्या सानिध्यात मूर्तिवंत झालेले किंवा शिष्य त्यांनी पूर्ण वेळ दिलेला असा जगमान्य विभूती आपले गहिनीनाथाचे महाराज संस्थांना मिळालेले लाभलेले प्रमुख पीठाधीश्वर म्हणून आपण त्यांची हे करू शकतो. तर असे परमपूज्य आदरणीय दासानुदास जगन्नाथ गिरी महाराज यांना इथं आपण प्रत्यक्षात लाईव्हमध्ये बघणार आहोत. आणि महामंडलेश्वर स्वामी शिवा जे शिवगिरी महाराज आहेत त्यांच्या नाशिकच्या इथं दीक्षा घेतलेली आहे त्या महाराजांनी आणि त्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर हा अतिशय सुंदर असा संस्थान आहे, श्री गहिनीनाथ मंदिर संस्थान, श्री क्षेत्र सारोळा गहिनीनाथ, महंत स्वामी जगन्नाथ गिरी महाराज पीठाधीश तथा समस्त गावकरी श्री क्षेत्र सारोळा गहिनीनाथ. अतिशय जागृत देवस्थान आहे. ही आपण धुनी पाहत आहात आणि ही प्रज्वलित आहे अजून सुद्धा, त्याच्यात बारीक बारीक हे निघत आहे. त्यासोबतच पंचमुखी मारुती मंदिर आहे.
सुंदर असं देखावा. पंचमुखी मारुती मंदिरात सोबतच शनी महादेव मंदिर, महादेव सॉरी शनी महाराज आणि महादेवाचं मंदिर पण आहे इथं जवळच, तर ते बघू. खूप सुंदर असं गहिनीनाथांचं हे ठिकाण आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की खाली तुम्ही टाकू शकतात की तुम्ही कोण कोण आलेला आहे आणि किती वेळेस आलेला आहे. तर हे खूप नर्मदा नदीतलं जे लिंग आहे ते खूप जबरदस्त आहे महादेवाचे लिंग, आणि खूप मला बघता क्षणी खूप असं प्रसन्न वाटत आहे. हे रेलिंगच्या आतमध्ये महादेवाचं मंदिर. खरंच मित्रांनो, भावांनो, हे खूप अतिशय रम्य असं वातावरण आहे आणि इथं आल आलं तर असं वाटतंय की इथून जाऊच नाही. इतकं सुंदर असं हे चिल्लेपाल्ले कुत्र्याचं पिल्लू घेऊन पळत आहे. काय नाव रे तुझं? गणेश. आणि हे वृक्ष आहे कडुनिंबाचं. येथे आपण ज्या ज्या गोष्टी इच्छा मनामध्ये घेऊन येतात आणि त्याचं जर कपड्यामध्ये नारळ बांधून जर आपण इथं बांधलं तर ती इच्छा आपली खूप लवकर पूर्ण होते, असं हे दिलेलं आहे. तर हे लांबून पाहतो आहे. छान. आता चला आपण आतमधून दर्शन घेऊया. हे मागे काही दिवसापूर्वी चार तारखेला अवधूत चिंतन दत्त महाराजांचा ज्या सोहळा झाला होता त्यानिमित्ताने सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस आणि चारपर्यंत गुरुवारपर्यंत हे खूप मोठं पारायण ठेवलेलं होतं. हे आपण आतमध्ये आलेलो आहोत लाईव्ह या ठिकाणी गहिनीनाथाचं मंदिर, समाधीस्थान, खूप सुंदर असं नशीबवंतांनाच लाभ होतो. मित्रांनो आणि माझ्या भावांनो, हे गहिनीनाथांचे समाधीस्थळ आहे. हे जागृत समाधीस्थान. अशा प्रकारे खूप सुंदर असं हे श्री दत्त आणि अनघा देवी यांचं आहे. जगन्नाथ गिरी महाराज इथं आसनस्थ असतात आणि त्यांच्या या भव्य दिव्य अशा आपण बघत आहोत. हे सगळे नाथांचं नवनाथांपैकी महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज हे नाथांचे अतिशय चरित्र इथं उतरवून ठेवलेले आहेत, ज्यामध्ये त्यांनी ज्या ज्या लीला केल्या आहेत वेळोवेळी. मच्छिंद्रनाथांनी गोवऱ्याच्या ढिगाऱ्यातून गोरक्षनाथास बाहेर काढले. त्यानंतर गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने चिखलाला म्हणजे पुतळातून गणिनाथाचा जन्म दिला. यज्ञवेदीत जालंधरानाथाचा जन्म, हत्तीच्या कानातून कानिफनाथ, भुंग्यांच्या मैनावतीच्या मांडीवर कोरलेली पंक्ती क्षणाभरही विचार झाला नाही असं एक क्षण. सोबतच मैनावतीच्या राजा गोपी चंदाला उपदेश, वायुदेव मारुतीस कानिफनाथाकडे नेत असतात. गोरक्षनाथांनी अस्त्राची योजना करून फळे परत झाडाला लावली. चंपावतीचा निर्जीव हात घेऊन संजीवनी मंत्राने जिवंत केले. गोरक्षनाथास श्रीराम व मारुती यांचे दर्शन. चलो मच्छिंद्र गोरखाया. गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ व नाथ यांची तीर्थयात्रा. तो क्षण गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथ सोन्याची वीट गवतात फेकून दिली. तो क्षण या भरतरीनाथ महाराज या असा पिंडीतून आवाज आला. हे आपले भाग्यवंत असे जे पौर्णिमेच्या दिवशी भंडाराचे लाभ देतात आपल्यासारख्या सर्व भाविकांना हे आहे.
सुलोचनेने गर्दभाच्या वेशात असलेल्या गंधर्वास पतीस मानले. गाढवाला गर्दभ. राक्षस वेशेत असलेल्या चित्रमा गंधर्वास विक्रमाने ठार केले. श्री गुरु ओरडून म्हणाले, खबरदार, पाण्याला हात लावशील तर. युवराजाची रक्तानी माखलेली वस्त्रे पाहून पिंगला रडू लागली. गोरक्षनाथ फुटलेले मडके पाहून रडू लागले. शशांगधराच्या ओंजळीतील पाण्याचा पुत्र झाला. चौरंगी शेवेकडे एकटक दृष्टी घे येऊन तपानुष्ठान करू लागला. गोरक्षनाथाला मच्छिंद्रनाथाने प्रेत ठेवण्यासाठी पुजारीने सुरक्षित गुहा दाखवली. गोरक्षनाथाने पर्वतास्त्राची योजन करून सूर्यरथाचा मार्ग अडवला. संजीवनी मंत्राने गोरक्षनाथाने वीरभद्रास जिवंत केले. रेवणानाथास मच्छिंद्रनाथांनी श्री गुरुचे दर्शन घडविले. वटवृक्षाच्या झोळीत ब्राह्मणास मुलगा दिसला. नागनाथास श्री दत्तगुरूचे दर्शन झाले. नारदाने सत्यश्रवणास पिप्पलायन नारायणास येऊन जायला सांगितले. चरपटीनाथास व श्री विष्णूचे युद्ध. सर्वनाथ विमानातून अमरावतीस गेले. तो एक क्षण. ही पालखी आहे भक्तांची. श्री निवृत्ती महाराज, श्री ज्ञानेश्वर माऊली, आदिशक्ती मुक्ताई, संत सोपान काका, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, संत श्री नामदेव महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी समर्थ अक्कलकोटचे शनी महाराज, चैतन्य गहिनीनाथ भगवान जागृत समाधी, सद्गुरु श्री गजानन महाराज शेगाव, सिद्धेश्वर महाराज धोत्रा, श्री शिर्डी साईबाबा शिर्डीचे जगद्गुरु लक्ष्मीकांत महाराज, जगद्गुरु राष्ट्रसंत जनार्दन स्वामी, महामंडलेश्वर स्वामी शिवा शिवगिरी महाराज. आणि हे अशा प्रकारे हा खूप सुंदर असा
Oh, and the strategy team needs an analyst. All those skills, no pressure.
अशा प्रकारे आपण या सारोळा गहिनीनाथावरच्या मंदिरावरती आपण दर्शन घेतलं.
त्रिगुणेश्वर महादेव की जय.
महाजय. हर हर महादेव. हे औदुंबराचे वृक्ष खूप छान असं वड, पिंपळ, औदुंबर. महादेव. भव्य असं आजूबाजूला खूप छान आहे. चला ठीक आहे, आपण इथेच थांबूया. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा हा अनुभव मला नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. आणि हा पहिलाच व्हिडिओ आहे लाईव्ह, आपण त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राला जाऊन आपण हा लाईव्ह करत आहोत. असे बरेचसे तीर्थक्षेत्र असतील कदाचित, पण तिथं आपण जाऊन लाईव्ह केले नाही. तर जे कोणी आपण पाहत आहे त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद करतो आणि जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत आपल्या धर्माची जागृती करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण की काय होतं की आपण धर्माच्या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी करतो, पंथानुसार असेल, धर्मानुसार असेल, आपल्या समाजानुसार असेल किंवा जातीनुसार असेल, तरी पण आपण आपल्या परंपरा रूढी पाळत असतो. तर त्यासाठी आपल्या रूढी परंपरा टिकवून आपण या पद्धतीचा उपक्रम हा नक्की केला पाहिजे. पुन्हा एकदा मी विवेक चौधरी आपला खूप खूप आभार मानतो आणि आपला रामराम घेतो. धन्यवाद. जय श्रीराम.